नमस्कार, Ayurved Lifeमध्ये आपले स्वागत आहे. आपण Ayurved Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वाग्भट अष्टांग हृदय या ग्रंथातील सूत्रांची माहिती पाहतोय. आपण गेल्या व्हिडिओमध्ये वात, पित्त आणि कफ या तीन दोषांबद्दल विस्तृत माहिती पाहिलेली आहे. वात, पित्त, कफ हे दोष कशा स्वरूपाचे आहेत ही माहिती पाहिली आहे. आता आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच होतं की वात, पित्त, कफ हे दोष प्रत्येक पेशीमध्ये आहेत, पण या वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांचे आपल्या शरीरामध्ये प्राबल्य कुठं आहे, म्हणजे प्राबल्याने जास्त प्रमाणात ते कोणत्या भागात आहे. तर आपल्या शरीराचे नाभी म्हणजे बेंबीचा खालचा भाग आणि नाभीच्या पासून मानेपर्यंतचा दुसरा भाग आणि मानेपासून वरचा असा तिसरा भाग, असे तीन भाग केले तर नाभी म्हणजे बिंबीच्या खालच्या भागामध्ये म्हणजे पायाकडच्या भागांमध्ये वाताचं प्राबल्य असतं. नाभी म्हणजे बेंबीपासून मानेपर्यंतच्या भागामध्ये पित्ताचं प्राबल्य असतं आणि मानेच्या वरच्या भागामध्ये कफदोषाचं प्राबल्य असतं. आणि आपण साधारणपणे पाहिलं तर आपल्याला वाताचे आजार हे नाभीच्या खालच्या भागात जास्त प्रमाणात दिसतात आणि पित्ताचे आजार हे नाभीपासून मानेपर्यंतच्या भागात पित्ताचे आजार जास्त दिसतात आणि कफाचे आजार हे मानेपासून वरच्या म्हणजे घसा आणि सर्दी वगैरे यासारखे आजार आपल्याला जास्त प्राबल्याने या भागात दिसतात, कारण दोषाचे प्राबल्य या भागामध्ये असते. फक्त हे विस्तृत स्वरूपात सांगितले, पण प्रत्येक पेशीमध्ये वात, पित्त, कफ हे दोष असतातच. फक्त प्राबल्याने दोषांचं ठिकाणे कुठले आहेत हे मी या मार्फत आपणाला सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अधिक माहिती घेणार आहे, त्यासाठी आपण Ayurved Life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.